धावडे ते नंदुरबार जिल्हा हद्द रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था, वाहनधारक त्रस्त, संबंधित विभाग मस्त. अधिक माहिती अशी की सार्वजनिक बांधकाम उपविभाग दोंडाईच्या अंतर्गत धावडे ते नंदुरबार जिल्हा हद्दपर्यंत रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती असून सुद्धा संबंधित विभागाचे अधिकारी कुंभकर्णाचे झोपेत असल्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती कोण करणार अशी परिस्थिती झालेली आहे. अनेक वेळा या रस्त्यासंदर्भात अनेक बातम्या प्रकाशित करण्यात आले, मात्र या विभागाचे उपविभागीय अभियंता मनीष वाघ, शाखा अभियंता हेमंत गोसावी यांनी संगनमत करून अनेक रस्त्या कामाच्या भ्रष्टाचाराच्या वाचा फुटू नाही म्हणून फक्त थातूर मातूर दुरुस्ती करून खड्डे अनेक वेळा बुजवले, परंतु दर्जेदार कामे केलेली नाही. आता तरी या रस्त्याची दुरुस्ती दर्जेदार करावी असे वाहनधारकांनी नंदवीरशी बोलताना सांगितले आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे झालेले आहे.
अहो, हे खड्डे बुजायला लावा ना हो. सारी तर तकलीफ होती साहेब. इथं कोणते खड्डे पडले, गाडी अशी ना अशी करते. बघा तुम्ही, लोडिंग गाडी आहे तुम्ही. अरे बाबा, एवढे खड्डे किती आहे पण पुढे किती खड्डे मोठे मोठे.
क्या मांगनी है आपकी?
अरे, ये रास्ता बहुत खराब हो रहा, हम बहुत परेशान हैं सर. गाड़ी लेके निकलते हैं हम, गेयर लगा लगा के थक जाते हैं. हमारा बहुत परेशानी हो रही है.